150 मीटर म्हणजे किती किलोमीटर असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला 1 किलोमीटर म्हणजे किती मीटर हे माहिती पाहिजे. तर 1 किलोमीटर म्हणजे किती होतात? 1000 मीटर होतात. तर तुम्हाला माहिती आहे की 1000 मीटर बरोबर किती, तर 1 किलोमीटर होतो. तर तुम्हाला काय विचारलं आहे की 150 मीटर. आता सेम असं समजा तुम्हाला हे माहिती आहे, हे कन्व्हर्जन माहिती आहे, 1 किलोमीटर टू 1000 किलोमीटर, तर 150 मीटर टू किलोमीटर कन्व्हर्जन करायचं आहे. समजा मी इथे लिहितो मीटर, उलटं करूया आपण, मीटर टू किलोमीटर. ठीक आहे, पहिले 1000 मीटर आपल्याला जे माहिती आहे बरोबर किती, 1 किलोमीटर लिहिलं. आता तुम्हाला 150 मीटर दिलेलं आहे, 150 मीटर लिहिलं बरोबर किती, बरोबर का, की 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर, तर 150 मीटर म्हणजे किती किलोमीटर. फक्त इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार म्हणजे किती, तर हा 1 जशाला तसा गुणीला हा 150 त्या साईडला जाईल, गुणीला 150 भागीला किती येतील, हे 1000 भागीला येतील, 1 2 3. आता हा एक्स तिकडे गुणाकारात जात असतो म्हणून हा वरती राहील. तर आपल्याला किती 150 मीटर म्हणजे किती किलोमीटर, हा म्हणजे एक्स असतो. तर हा 0 कटला, हा 0 कटला. आता किती राहिलेले आहे, 15, छेदामध्ये किती राहिले 100. तर हा 0 ज्यावेळेस कटतो तो इथे लागतो, हा 0 कटतो तर हा पॉईंट या साईडला लागतो, म्हणजे किती, तर 0 पॉईंट, हा पॉईंट नंतर किती 1 आणि 5. किंवा तुम्ही डायरेक्ट असं करू शकता की काय दिलेलं आहे, 15 छेदामध्ये किती दिलेलं आहे 100, म्हणजेच पॉईंट नंतर सॉरी एकावरती किती शून्य आहेत 2, तर पॉईंट नंतर किती संख्या आल्या पाहिजे, तर 2 संख्या आल्या पाहिजे, 1 आणि 2, म्हणजे किती 0.15. आपल्याला किलोमीटरमध्ये विचारलं होतं म्हणून डायरेक्ट किलोमीटर लिहा. ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर आहे. जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स मला पाठवायचे असतील तर तुम्ही टेलिग्राम ग्रुप आहे आपला, टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला डायरेक्ट पाठवू शकता. तर टेलिग्राम ग्रुप हा कसा सर्च करायचा आहे, @ganitachganit1 या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा. हे सर्च करा टेलिग्रामवरती जाऊन, तिथे तुम्हाला मॅथ्सचा ग्रुप भेटेल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी की जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर ते फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. जर तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज हवे असतील तर ते फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. यूट्यूब चॅनलला तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे. यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक केलं की 59 रुपयामध्ये तुम्हाला हे full chapter wise videos plus ह्याचे व्हिडिओजद्वारे तुमचे जे काही डाऊट्स असतील ते सॉल्व्ह करण्यात येतील. धन्यवाद.